Hello everyone, welcome back to another new vlog. आणि आजचा माझा बॅकग्राऊंड फार्म हाऊसचा दिसतोय. तर खूप दिवसातून आम्ही आज आलोय
क्या बात कर रहे हैं?
समर वेकेशन एन्जॉय करण्यासाठी. खरं तर समर संपत आला पण आम्हाला झालं नाही, पण फायनली आलो संपायच्या आधी.
शाबाश बेटा.
आणि आहे आता दोन तीन दिवस आम्ही स्टे करणार इथे.
अच्छा, ठीक है.
तर अजून एक सरप्राईज पण आहे सिया विहानसाठी, ते पण आता आपण अनबॉक्स करणार. डिलिव्हर झाले खूप दिवस झाले, म्हणजे एक दोन तीन दिवस झाले, पण आज त्याचा आपण ओपन करणार आहे. आणि इथे आपल्या फार्म हाऊसमध्ये मम्मी अजून आली नाही, अतुलाच्या मम्मीला आणायला जाणार आहेत. आता आम्ही बाकीचे सगळे आलोय विथ सामान. आता अर्ध सामान आणि मम्मी पप्पा येत आहेत. तर Vihaan, are you excited?
हा सेकंड घेतलं चालतंय म्हणजे असं घे घेतलं चालते काय नाही. आता ब्लॉग चालतोय.
चला, ही सिया बघा इथे तयारीत बसली आहे.
हॅलो, हा बोल.
हिचे टॉयज बघून तुम्हाला जरासा अंदाज येईल.
पप्पा आले का? पप्पा आले का? मग तुम्ही यायला लागला का मी?
त्याच्यासाठी
हा
चला, पाय सरप्राईज रिव्हील झालेला आहे.
त्याच्यासाठी गाय.
चला तर अजय आता ते स्विमिंग पूल आपला ओपन करतोय. आणि हे पोतं का अंतरलंय तर असं गवतच आहे खाली, काय प्रॉब्लेम नाही, पण तरी सेफ्टीसाठी आपण पोतं अंतरलंय. वाव, किती मोठं आहे ना.
पहिला कोण इथं बस, पहिल्यांदा कोण इथं बसते त्यांना लय काट घुसते.
ते मोठं आहे.
हम्म आम्ही बघा फक्त सिया विहानसाठीच नाही तर सगळे बसतील असा स्विमिंग पूल मागवलाय, जेणेकरून सगळ्यांना एन्जॉय करता यावं, है ना, मजा मस्ती.
हो, मजा मस्ती.
हे बघा, मी लोटस आणले आणि माझी सॉफ्ट टॉईज आणलं. प्लास्टिक नाही अलाउड फुटत.
ती झाली की आता किती वेळ बोलते.
<laughs> ह्याच काय स्विमिंग पूल मध्ये हवा भरायचं चालू आहे.
एवढं हा थांब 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 काय
आणि जेव्हा भरलं नव्हतं ना तेव्हा एकदम छोटं वाटायचं, आणि आता हवा जस जसं भरत चालले तस तसं ते मोठं वाटायला लागले.
ते आवाज बंद करायचं नाही, असंच काढायचं रे, नंतर बंद करायचं बाहेर घेऊन.
आणि पाणी भरल्यावर अजून छान वाटेल,
थांब जरा, अजून
मोठं वाटायला लागले. आणि अजून एक वरचा लेवल भरायची हवा, त्यामुळे दोन लेअर आहेत, अजून दोन लेअर आहेत, त्यामुळे बरंच मोठं आहे.
दोन लेअर आहेत अजून, दोन लेअर आहेत. हा
चला, बाहेर जायची गरज नाही, म्हणजे वॉटर पार्कला वगैरे, त्यामुळे आम्ही घरीच बनवू. त्याला घेऊन पडशील.
ए महिने पुढे पुढे असं. हा तिथे जरा या पुढे दे दे इथे तू तुझे जा तू झाली हा तर बस.
या
या टॉयच कर सगळे.
तर गाईज बघा फायनली स्विमिंग पूल झालेले. बोल
आपला पूल रेडी आहे. चला,
ये ए पोतांची या पोत
पोतं कुठे गेलं? मी आणू का?
जा आण जा पोत.
होता.
ए, यो. आता उभा केली.
चला आता फायनली आपला स्विमिंग पूल रेडी आहे आणि आता फक्त पाणी भरायचं बाकी आहे.
नाही तुझा
आणि आता अजय अतुल गेलेत पाणी चालू करायला, म्हणजे मोटर.
जाऊ आत मम्मा.
हा नाही, पाणी भरल्यावर जायचं त्यामध्ये. तर बघा, आणि आम्हाला आधी वाटलं छोटं आहे पण बरंच मोठं आहे आणि सगळे आम्ही पाच सहा माणसं आरामात बसू शकतोय.
विहान चाललाय. विहानला आत जायचं. बसू काय?
हं? <laughs> चला, किती लिटर पाणी बसते रे ह्यात? किती?
दोन हजार
दोन हजार
दोन हजार लिटर. बाप रे.
तर काय बघा, आता इकडे बघा पाणी चालू केलेलं फायनल आणि विहान सिया बघा.
नाही बघा
ए, आता आता
नाही नाही, थांब थांब थांब, पाणी भरू दे पूर्ण, सगळे एकत्र जायचं.
नाही
मागे मी कशी टेकली बस का?
एकदम पूर्ण फॅमिली एन्जॉय करणार आहे, त्यामुळे मुलांना काय रिस्क नाहीये, त्यामुळे तुम्ही काय काळजी करू नका.
हे आता बाहेर येऊ नका. गवत गवत
आम्ही त्यांची काळजी घ्यायला सगळेजण आहोत, त्यामुळे काहीच टेन्शन नाही.
बाहेरची आत यायची आल्यावर
आणि हे पूर्ण भरणार नाही आम्ही, एक लेअर मोकळाच ठेवणार आहे तेवढाच.
तिथे तू बोल.
म्हणजे
फायनली आम्ही स्विमिंग पूल मध्ये बसलेलो आहोत आणि आमचे टॉईज पण आलेत. ये, आणि खूप छान वाटते. आणि असं आभाळाचं वातावरण झालं ना, वरून असं वाटतं अरे पाऊस येणार आहे की काय.
सगळ्यांना जरा
हो
हा सगळ्यांनी zero five zero five zero five ना जरा.
हो, पाऊस आला, पाऊस आला, अजून थंडी वाजेल मला असं वाटतंय. ऊन असल्यावर काय वाटत नाही बसायला, पावसामुळे असं वाटतंय आज आज जाऊ का काय.
नाही नाही मजा येणार.
चला तर आता आम्ही एन्जॉय करतोय पाण्यामध्ये.
चला
अतुल गेल हा अतुल गेलाय मम्मी पप्पांना आणायला. विहानला माझ्या थंडी वाजायला.
टी शर्ट काढले त्याची, टी शर्ट काढली चालते बरं हा बोल.
अरे नको.
मोनिती, विहान पाऊस आला ना.
तर विहान थंडी वाजायला लागली, पण तू बाहेर पण जात नाही. खरं बर्फ नाही, असं काय एवढं बर्फ.
गाईज गाईज वरनं पाऊस येणार आहे, पाऊस इथं खेळणार आहे.
तर अतुल गेलाय तसं गरम गरम नाश्ता आणायला. आम्ही भिजल्यानंतर खायला. मम्मी पप्पा येतात वाटत आहेत आणि आम्ही खेळतोय पाण्यात. आणि अजय मामा ब्लॉग करतोय.
थांब मी आणतो. आब्बा आब्बा अरे पाणी उठलं काय? मजा करायला मम्मी घेऊन थांबल्या त्याला. तोंड दाखव क्लोजअप विहानचं, विहानचं तोंड दाखव, विहानचं तोंड. आगा का थंडी बघा किती वाजता. मस्तपैकी थंड्या पाण्यात आता आम्हाला गरम गरम वडा आणलाय अतुलनं. आता जाऊन आता अतुलची बाकी आहे फक्त एंट्री करायची बाकी.
वडापावचं तुम्ही सगळा चुरा आत सांडा लागला अशा तऱ्हेने.
नाही नाही
नाही नाही, मी ते
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
इथे इकडे जाऊन
ए वडापावचा चोरा पडतच नाही, हे पहिला चोरा आहे,
चटणी.
ये भगवान क्या जुल्म है।
गवत आहे. तर काय आता या वडापाव खायला.
आता ना तेवढं साईडला
हे इकडे पाऊस आलता, तिकडे पाऊस आलता नाही, तिकडे एक राब झाली वडापाव घेताना.
नाही. हम्म
हम्म
हम्म हम्म
म्हणजे इकडे पण येणार आता.
तर एवढा थंडीत गरम वडापाव वा.
थंड पाणी, वर आभाळ आणि गरम गरम वडापाव. असं वाटतंय आता आनंद हो किती पाहिजे तेवढं.
दोन दोन
आणि इकडे हा ए, हे वादळ दाखव सगळं.
ये करा नाच नाच दिदे नाच जरा दिदे उभा राहून नाच. शे हा शेकी शेकी हा चला
गाणं तर लाव, गाणं गाणं लाव.
ए चाल शेकी शेकी.
हा ए तिकडची काढ तिकडची.
पाय हिवाल पाय असं सांगताय. एक दोन तीन चार हा या हा हो एक दोन तीन हा one two three one two three ले नाच
नाचू मैं आज छम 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 छम.
ले नाच.
चला तर स्विमिंग पूलमध्ये खेळून झालं आमचं आणि पाऊस येत होता, तुम्ही बघितलं तर इतका पाऊस आला. त्यानंतर विजा वगैरे झाला, त्यामुळे आम्ही पटपट घर आतमध्ये आलो. आणि आज काय झालं होतं, आम्ही जेवण घरातून बनवून आणलं होतं आणि प्लस पावसामुळे चूल वगैरे सगळे भिजले, जळण वगैरे, त्यामुळे आम्हाला चूल काय पेटवता आली नाही. मग अतुलने काय केलं, घरी जाऊन गॅस घेऊन आला, म्हणजे शेगडी घेऊन आला, सिलेंडर होता मग शेगडी घेऊन आला. मग त्यानंतर गॅसवर गरम केलं आणि मग सगळेजण जेवण केले आणि आता सगळे आम्ही झोपलोय. आणि आज स्पेशल तुम्हाला न्यू न्यू काहीतरी दिसत असेल, हे आहे ब्लँकेट आजीने आणले, गावाला गेला होता तेव्हा, आणि फक्त दोनशे रुपयाचे आणि किती छान आहेत बघा, एकदम लाईट वेट आहे, प्लस कॉटन असल्यामुळे ह्यामध्ये थंडी पण नाही वाजत. दुसरी गोष्ट लाईट वेट आहे, म्हणजे आपण इझिली ट्रॅव्हलमध्ये यूज करू शकतो. आणि आता मला वाटलं माझी इथं हे सांगायला लागलंय, पाणी इथं आहे. आता विहान चाललं होतं दूध प्यायचं. विहान बाय करा आता, गुड नाईट करा, ब्लॉग एंड करा. खाली खाली बसून प्यायचं, खाली बसून प्यायचं असते पाणी. किती वेळा सांगितलंय ऐकतच नाही. हा ठेव, हा ठेवा, हा ठेव, इकडे बाय बाय करायला ये.
बॉटल ठेव नीट भया.
आता तर
हा तिकडे बघून बोलायचं असतं, तिकडे बघून.
हे बघा नंगुबाई नंगुबाई नंगुबाई.
हा हा चला. आणि आता सगळे इथे झोपले, मम्मी पण आली विहानला.
मी इथं पंख्या खाली इथं झोपते इथं ह्या साईड.
लाईक इथं आता.
चला.
हा आहे की आता घ्या की.
ठेवली बघा.
मी तुला आम्हाला.
चला तर मग आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये.
बाय, काय phone दाव.
Till then bye, thanks for watching, love you all, bye.
हे तुमचा फोन आहे का तर?
विहानची बडबड संपत नाही आता. त्याला झोपून उठलाय म्हणून त्याला फ्रेश आहे, पण आम्हाला झोप यायला लागली आता.
असं पालथं ठेवायचा कॅमेरा इकडून असते ना.
माझा तुमचा फोन आहे.
चलो बाय बाय करसिया.
बाय.